आता पाऊस पडतो आमच्या ठेकडा निघतात तसे हे आली काय हे सगळे आरक्षण मागतात ही आमच्या आरक्षणामध्ये कोणाचाही हक्क नाही ना बंजारांचा ना त्या धनगरांचा ना मेंढरांचा खोटे सर्टिफिकेट घेऊन आदिवासी होता येत नाही तर त्याच्यासाठी आदिवासी म्हणून जन्म घेऊन आदिवासी बनता येत आम्हाला जे दिलेली हे जे आरक्षण आहे हे घटनेने दिलंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय आमचा समाज हा मागासलेला होता आणि त्याला खऱ्या अर्थाने गरज होती इतर समाजावर आणण्यासाठी आमचं आमच्या याच्यात आरक्षण पाहिजे तर आम्ही महिला म्हणून शांत बसणार नाही आमची ताकद नवदुर्गांची ताकद आम्ही दाखवून देण्याचा तेवढा हक्क आम्हाला आहे तालुक्यातून तीन चार तालुक्यातून हा महामोर्चा काढलेला आहे याचं एकच आमचं सांगणं आहे बंजारा आणि धनगर समाजाला की आमचा जो हक्क आहे आमचा हा अधिकार आहे हा आम्ही आज मागत नाही आमचा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने आम्हाला हा हक्क दिलेला आहे आणि आज तुम्ही जर घुसखोरी करू पाहत असाल तर ते तुमचं कदापिही आम आम्ही चालू देणार नाही आणि आमचा हक्क ही तर आमची सुरुवात आहे जर तुम्ही असेच तुमचे नेते जर बोलत राहतील की आम्हाला आमचं आमच्या याच्यात आरक्षण पाहिजे तर आम्ही महिला म्हणून शांत बसणार नाही आमची ताकद नवदुर्गांची ताकद आम्ही दाखवून देण्याचा तेवढा हक्क आम्हाला आहे आणि आम्ही ती महिला म्हणून दाखवून देतो या ठिकाणी आम्ही जो हा जो भव्य आणि दिव्य आदिवासी समाजाचा मोर्चा आहे हा बंजारा आणि धनगर समाज जो आमच्यामध्ये घुसू पाहत आहे त्याला त्याचा निषेध करण्यासाठी त्याला विरोध करण्यासाठी हा आम्ही मोर्चा काढलेला आहे आम्हाला जे दिलेली हे जे आरक्षण आहे हे घटनेने दिलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे आमचा समाज हा मागासलेला होता आणि त्याला खऱ्या अर्थाने गरज होती इतर समाजाबरोबर आणण्यासाठी आणि म्हणून हा आमचा हक्क आहे घटनेने दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कदापि घु घु घुसू देणार नाही सर्व पक्षीय आमदार खासदार सगळे आमचे नेते एक आहेत एक मत आहे आणि त्याला आम्ही तीव्र विरोध करतो आणि सरकारला माझी विनंती आहे की आदिवासी समाजामध्ये या कुठल्याही घुसखोरी करू देऊ नका एवढीच या निमित्तानं मी विनंती करतो वेळ पडले तर महाराष्ट्रातील जे आदिवासी आमदार आहेत ते राजीनामे देतील का आमची मिटिंग झाली आणि राजीनामा द्यायला सगळे तयार आहे समाजापुढे काय आहे समाज जर याच्या आहे तर समाजासाठी त्या करायला हे आम्ही तयार आहोत विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे एकदा नाही दोनदा दिलेला आहे आता मराठा गॅज गॅजिटरीमध्ये जी नोंद आहे ती नोंद जम जातीची आहे जमातीची नाही त्यामुळे त्याची मागणी अतिशय चुकीची आहे आणि मागील काळामध्ये आम्ही सध्याने सांगत आलेलो आहे की धनगर समाजाची मागणी आणि बंजारा समाजाची मागणी दोन्ही मागणी अत्यंत चुकीची आहे या दोन्ही मागण्यांना संविधानामध्ये काहीही त्या ठिकाणी आधार नाही आणि विना आधार त्यांचे जे नेते आहेत ते समाजाची दिशाभूल करून आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याचा आम्ही अत्यंत निषेध करतो संपूर्ण राज्यामध्ये देशभरामध्ये या विरोधामध्ये मोर्चे सुरू आहेत त्याचाच एक भाग म्हणून आज जवळ इथं आम्ही हा प्रचंड मोर्चा आयोजित केलेला आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या समाजाच्या त्या ठिकाणी लाभलेला आहे सरकारने याची अत्यंत गंभीरपणे दखल घेऊन या दोन्ही समाजांचा त्यामध्ये समावेश करू नये अशी मागणी आम्ही सरकारकडे आपल्या माध्यमातून करत आहोत पालघर जिल्हा चव्हाण तालुक्यामध्ये आज सर्व आदिवासी बांधवांचा भव्य असा आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला आहे ह्या आरक्षण बचावामध्ये आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हा आदिवासी बांधवांना आरक्षण दिलेले आहे आणि ह्या आरक्षणामध्ये इतर समाजातील मते धनगर असतील किंवा बंजारा समाज असेल हा घुसखरी करण्याचा प्रयत्न करतोय आम्ही एकच आव्हान करतो ह्या बंजारा आणि धनकर समाजाला की आमचं आदिवासीचं आरक्षण हे कोणी छिणू शकत नाही कारण आदिवासी होण्यासाठी आदिवासीमध्ये जन्म घ्यावा लागतो आणि आदिवासी नुसते खोटे सर्टिफिकेट घेऊन आदिवासी होता येत नाही तर त्याच्यासाठी आदिवासी म्हणून जन्म घेऊन आदिवासी बनता येतो आणि मी सर्व बंजारा समाज असेल धनगर समाजांना आव्हान करते जर तुम्ही घुसखरी करण्याचा प्रयत्न कमी केला नाही तर आमचा आदिवासी समाज हा शांत बसणार नाही आणि पुढे येऊन जशाचे तसा उत्तर देण्यास आमचा आदिवासी समाज हा पुढे राहील या मोर्चामध्ये कोणी एकाही पक्षाने किंवा आमदारांनी किंवा माजी आमदारांनी कुठल्या प्रकारचे पैसे दिलेले नाही हा स्वयंपूर्ती मोर्चा निघालेला आहे याचे त्या बंजारा नेत्यांनी दखल घ्यावी हे बंजारा जसे पाऊस पडतो आमच्या ठेकडा निघतात तसे हे निवडणुका आली काय हे सगळे आरक्षण मागतात ही धनगरान बंजारा आम्ही वेळीच कुठून टाकू हाच आमचा इशारा राहील बंजारा समाज मुलात भारताचा नाही असा देखील आरोप काही ठिकाणी केला जातो काय सांगाल याबाबत बंजारा समाज हा भारताचा मूळ निवासी नाही असं सांगितलं ते काय सांगाल याबाबत मुळात या देशाचा मालक हा आदिवासी आहे आदिवासी हा चांद सूर्यापासून जेव्हा चांद आणि सूर्य जन्माला आलेले आहेत त्या दिवसापासून आदिवासी या भूतालावर हो आहे त्याच्यामुळे आमच्या आरक्षणामध्ये कोणाचाही हक्क नाही ना बंजारांचा ना त्या धनगरांचा ना मेंढरांचा